मी माधवराव पाटील, उदतपूर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद इथं मी सरपंच म्हणून सध्या कार्यरत आहे. आणि जेव्हा मी सरपंच या पदावर आलो तेव्हा माझ्यासमोर देशातल्याबरोबरच गावातले काही प्रश्न होते. त्यातल्या सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की मुलीसाठी काही करता येईल का, मुलींची सुरक्षितता वाढवता येईल का, या दृष्टीनं ग्रामपंचायत पातळीवर आपल्याला काही करता येईल का, या संकल्पनेतून पहिला प्रयत्न केला. मुलीसाठी ग्रामपंचायत कार्यालयामध्येच अभ्यासिका आपल्याला ओपन करता येईल का? आणि होय, तो प्रश्न, ती बाब आम्ही तडीस नेली आणि ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संध्याकाळी 7 ते 9:30 या रात्रीच्या वेळेत आम्ही अभ्यासिकेला सुरुवात केली. जेणेकरून हा प्रश्न यासाठी महत्त्वाचा वाटला की मुली रात्री बाहेर एकट्याने याव्यात, एकट्याने त्या घरापर्यंत जाव्यात, त्यांना धीट कसं बनवता येईल, त्याबरोबरच त्यांची एकाग्रता, त्यांची बैठक व्यवस्था कशी स्थिर करता येईल या दृष्टीनं आम्हाला काही करता येईल या दृष्टीनं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा प्रयत्न आम्ही सध्या करतो आहे. आणि आज 2 वर्षाच्या प्रयत्नानंतर मला असं सांगायला अभिमान वाटेल की तो प्रयत्न आमचा अत्यंत यशस्वी होतो आहे.